अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस ग्रामसेवक पोलीस पाटील या सर्वांसाठी मोठी आनंदाची बातमी. 2 महिन्यात 15 बालविवाह थांबविण्यात यश. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर बालविवाह प्रतिबंधक अधिनियमाची जिल्ह्यात जिल्हा बाल संरक्षण कक्ष व चाइल्ड हेल्पलाईनच्या मदतीने चांगली अंमलबजावणी करण्यात येत आहे. मागील 2 महिन्यात या कक्षाच्या वतीने तब्बल 15 बालविवाह थांबविण्यात आले आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली स्थापन करण्यात आलेल्या जिल्हा बाल संरक्षण कक्ष व चाइल्ड हेल्पलाईन 1098द्वारे जिल्ह्यातील विविध ठिकाणी नियोजित असलेले बालविवाह थांबविण्यात यश आले आहे. मागील 2 महिन्यात एकूण 15 बालविवाह थांबविण्यात आले असून प्रशासनाद्वारे बालविवाह प्रतिबंधक अधिनियमाची कडक अंमलबजावणी करण्यात येत आहे. बालविवाह प्रतिबंधक अधिनियम व संबंधित यंत्रणेद्वारा समुपदेशनात्मक गावाचा अवलंब करून मुलींच्या पालकांची भेट घेऊन मुलीचे लग्न 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर करण्याबाबत समजावून सांगून तसेच बालविवाहाचे शारीरिक मानसिक दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. बालविवाह हा प्रतिबंध अधिनियम 2006 अन्वये दखलपात्र गुन्हा आहे, याबाबत माहिती देण्यात आली. ही कार्यवाही जिल्हा महिला व बालविकास अधिकारी प्रभाकर उपरे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी देवेंद्र राजूरकर, चाइल्ड हेल्प लाईन जिल्हा समन्वयक फाल्गुन पालकर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले आहे. तर बालविवाह रोखण्यासाठी कार्यवाही जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे संरक्षण अधिकारी अविनाश पिसुर्डे, संरक्षण अधिकारी माधुरी पावडे, विधी अधिकारी महेश हळदे, लेखापाल स्वप्नील सेटे, सामाजिक कार्यकर्ते आकाश बुरेवार, क्षेत्रीय कार्यकर्त्या कोमल नंद पटेल, चाइल्ड हेल्पलाईन 1098चे समुपदेशक दिव्या दांतक, सुपरवायझर गणेश आत्राम, पूनम कनाके, मनीषा शेळके, केश वर्कर अश्विनी नाकरे, पूजा शेलार, शुभम कोलवार तसेच पोलीस विभाग, एकात्मिक बालविकास गावातील बालविवाह प्रतिबंधक अधिकारी तथा ग्रामसेवक, सहाय्यक बालविवाह प्रतिबंधक अधिकारी तथा अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, इतर प्रतिष्ठित व्यक्तींद्वारे बालविवाह थांबविण्यात आले आहे.